गावातील 10-12 बायका रोजच्याप्रमाणे सकाळी लवकरच शेताकडे निघाल्या होत्या. कमरेला पदर खोचून आणि हातात जेवणाचे डबे घेऊन त्या शेताच्या दिशेने चालल्या होत्या. तुंगा नावाने ओळखला जाणारा हा बायकांचा गट निंदणीच्या कामासाठी निघाला होता. गप्पा मारत आणि हसत त्या कधी शेतात पोहोचल्या हे त्यांना कळलेच नाही. शेतात पोहोचल्यावर त्यांनी लगेचच काम सुरू केले. दुपार झाली तरी उन्हाची तीव्रता खूप होती आणि जमीन तापली होती. दुपारी 12च्या सुमारास जेवणाची वेळ झाली. सर्वांनी आपापले डबे बाहेर काढले आणि जेवण केले. पण उन्हामुळे त्यांना खूप तहान लागली होती आणि पाणी पिण्यामुळे जेवण जास्त गेले नाही. त्यामुळे त्यांनी अर्धवट जेवण एका पिशवीत एकत्र बांधून ठेवले. काहींचा उपवास असल्यामुळे त्यांनी आपला फराळही त्याच पिशवीत ठेवला. दुपारचे काम झाल्यावर संध्याकाळी भूक लागेल म्हणून त्यांनी पिशवीला घट्ट गाठ मारून एका बाजूला ठेवली. काही तासांनी उन्ह कमी झाले आणि त्यांना पुन्हा भूक लागली. त्या सर्वजणी आपल्या जागेवर परत आल्या आणि बघतात तर काय, पिशवीची गाठ जशीच्या तशी होती, पण त्यातील जेवणाचे डबे गायब झाले होते. मात्र फराळाचे डबे तसेच होते. शिदोरी कुत्र्याने किंवा कावळ्याने नेली असेल असे त्यांना वाटले. म्हणून त्यांनी आजूबाजूच्या शेतात आणि तलावातही शोध घेतला, पण काहीही सापडले नाही. यामुळे त्या महिलांना दिवसभर उपाशी राहावे लागले. पण त्यांना उपाशी राहिल्याचे दुःख नव्हते, तर त्यांच्या जेवणाची शिदोरी कुठे गेली आणि कोणी नेली याचे आश्चर्य वाटत होते. शिदोरी जर एखाद्या प्राण्याने नेली असती तर त्याने पिशवी फाडली असती किंवा अन्न सांडले असते, पण तसे काहीच घडले नव्हते. या घटनेने त्या महिला चिंतेत पडल्या. शेताचा मालक तिथे आला असता तोही ही घटना ऐकून हैराण झाला. एक वर्षापूर्वी याच शेतात मालकाच्या वडिलांनी आत्महत्या केली होती. शेजारच्या शेतातही दोन तरुण मुलांनी आत्महत्या केल्या होत्या. या घटनांमुळे त्या शेताला एक गूढ वलय प्राप्त झाले होते. बायकांमध्ये त्याबद्दल कुजबूज सुरू झाली, पण कोणीही उघडपणे काहीही बोलत नव्हते. या घटनेमुळे बायकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. हे कसं शक्य आहे आणि कोणी शिदोरी नेली असेल, अशा प्रश्नांनी त्यांच्या मनात घर केले. संध्याकाळी त्या गावात परत आल्यावर त्यांनी ही गोष्ट सर्वांना सांगितली आणि वाऱ्यासारखी ही बातमी गावात पसरली. काहींना वाटले की कोणीतरी मस्करी केली असेल, तर काहींना यात काहीतरी गूढ आहे असे वाटले. आत्महत्या झालेल्या माणसांच्या भूताने तर जेवण नाही ना खाल्ले, अशा चर्चा गावात सुरू झाल्या. पण या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नव्हते. जेवणासाठी आणलेली शिदोरी नक्की कुठे गेली असेल हे रहस्य आजही कायम आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.